नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
चंदगड तालुक्यातील मांडेदुर्ग गावच्या परिसरात दगड खाणी आहेत. या खाणीमध्ये सुरक्षा विषयाचा नियम धाब्यावर बसवून दगड काढण्यासाठी वारंवार जिलेटिनचा वापर करत स्फोट केले जातात. या गंभीर प्रकाराविरोधात ग्रामस्थांनी तहसीलदार आणि जिल्हाधिकारी कार्यालयात वेळोवेळी तक्रार अर्ज सादर केले होते. तरीसुद्धा महसूल प्रशासनाच्या उदासीनतेमुळे अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. गेल्या आठवड्यात सकाळी डोंगराकडील वाटेवर असलेल्या दगड खाणीत स्फोट करण्यात आला. या स्फोटाची तीव्रता इतकी होती की मांडेदुर्ग आणि परिसरात हा दगड खाणीतला स्फोट होता की भूकंप अशी स्थिती निर्माण झाली आहे. मांडेदुर्गसह सुंडी, कारवे आणि ढोलगरवाडी या गावात भूकंप झाल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली. अनेक घराच्या भिंतींना तडे गेलेत, खिडक्यांच्या काचा फुटल्यात, तर काही घरातील साहित्याचं नुकसान झालंय. त्याचबरोबर या स्फोटाच्या आवाजामुळे एका वयस्कर महिलेचा मृत्यू झाला. घाबरलेले लोक घराबाहेर धावत सुटले होते. मात्र गावकऱ्यांमध्ये तीव्र भीती आणि संतापाचं वातावरण निर्माण झालं. संतप्त ग्रामस्थांनी बेकायदेशीर आणि जीविताला धोका ठरणाऱ्या दगडखाणी बंद कराव्यात अशी मागणी आज चंदगड तहसील कार्यालयावर मोर्चानं जात निवेदनाद्वारे केली. आज घरांचं नुकसान झालंय, उद्या लोकांचे जीव गेलं तर त्याला प्रशासन जबाबदार राहणार का, असा सवाल ग्रामस्थांनी उपस्थित केला. दगडखाणीतील दगड काढण्यासाठीच्या नियमांचा भंग करत दगड काढून चालवण्यात येणारे क्रशर मशीन तात्काळ बंद करावे, त्याचबरोबर स्फोटामुळे झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई मिळावी असं देखील निवेदनात नमूद करण्यात आलं. प्रशासनानं याकडे वेळीच लक्ष न दिल्यास यासाठी मोठं आंदोलन छेडू असा इशारा ग्रामस्थांनी निवेदनाद्वारे दिला आहे.